आज एक दिवसाच्या शाळेत दुपारच्या सुट्टीत जेवण करताना कसं वाटतंय?
खूप भारी वाटते, लहानपणाची आठवण आली जेवण करताना.
तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतं.
जुने
मैत्रीण भेटल्यागत वाटायला.
दुपारच्या सुट्टीत जेवताना कसं वाटतंय? मस्त. परत आणि जमायचं का असं जेवायला एकत्र? कसं वाटतंय तुम्हाला? काय आणलं डब्यात? Favourite favourite. तुम्हाला कसं वाटतंय आज एक दिवसात? एक दिवसाच्या शाळेत?
मस्त, छान, जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
होय ना? दुपारच्या सुट्टीत एक दिवसाच्या शाळेत जेवताना कसं वाटतंय?
एकमेकींच्या डब्यात.
होय ना? काय आणलंय डब्यात? काय आणलंय? वाव, मस्त. उपवास पण आहे. गीतांजली मॅडम, कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय. रोज विद्यार्थ्यांबरोबर डबा म्हणजे खातोय, आता तुमच्याबरोबर खायला मज्जा येते.
हो सविता मॅडम, कसं वाटतंय?
छान छान, मस्त वाटतंय, मस्त वाटतं. या फराळ करायला.
सांगा, इकडे सांगा, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
इथे इथे.
अगदी बालपणीच्या आठवणी आपल्या जाग्या झालेल्या आहेत.
होय ना? काय आणलंय आज?
आणि सगळ्यांच्या बरोबर खिचडी आणि तळलेले वेफर्स.
आज काय आणलंय? वेफर्स.
आज हा रविवार आहे ना.
छान. आज बरेच मला वाटतंय रविवार आणि पौर्णिमा, त्यामुळे सगळ्यांचे उपवास आहे. हा. आज एक दिवसाच्या शाळेत दुपारच्या सुट्टीत जेवताना कसं वाटतंय? नेहमी आपण मुलांना डबे देतो.
पौर्णिमेचा उपवास.
असं देखील उपवासाचं खायचं. तुम्हाला कसं वाटतंय? रोज आपण मुलांना डबे भरून देतो आणि आज आपण डबे घेऊन शाळेत आलोय जेवायला, कसं वाटतंय?
छान वाटलं आणि तुमचं पहिला मनापासून धन्यवाद की तुम्ही आम्हाला शाळा पहिल्यापासून आणि एन्जॉय करायची संधी दिली आज.
आणि जेवताना दुपारच्या सुट्टीत छान वाटतंय ना?
आणि असं मैत्रिणींना जेवण वाटून
काय आणलंय डब्यात? काय आणलंय? भाजी, बटाट्याची भाजी. अरे वा, बीट पण आणलंय. तुम्हाला कसं वाटतंय अशा मॅडम?
सॅलड आणले.
थांबा, इकडे सांगा.
या जेवायला मॅडम.
हो, आलेच.
खूप छान वाटलं तुमचा कार्यक्रम.
आले की, आलो आलो. प्रिया, आज एक दिवसाच्या शाळेत दुपारच्या सुट्टीत जेवताना कसं वाटतंय?
भारी, तुम्ही पण या खायला, मी पण खातेच आहे.
हे तुझं फेवरेट आहे. तुम्ही पण या, मी आहे, तुम्ही या. काय आणलं डब्यात? काय आणलंय?
कारल्याची भाजी, मटकीची पण भाजी, तो डब्बा
डबा ओपन नाही झाला.
आज एक दिवसाच्या शाळेत दुपारच्या सुट्टीत जेवताना कसं वाटतंय?
मस्त, खूप छान.
होय ना?
लहानपणी जसं होतं तसं.
आपण नेहमी मुलांना डबे भरून देतो. आज आपण स्वतःचा डबा स्वतः घेऊन आलोय, कसं वाटतं? मस्त ना?
आपल्या आवडीचं.
सारिका मॅडम, कसं वाटतंय? होय ना? उज्ज्वला मॅडम, कसं वाटतंय आज एक दिवसाच्या शाळेत आपण दुपारच्या सुट्टीत एक आपण सगळ्या एक विद्यार्थिनी बनून आहोत आज इथं. <laughs> कोणी लहान नाही, मोठे नाही, थोर नाही, काही नाही. शिक्षिका पण आज आपल्या याच्यामध्ये जेवायला बसलेत विद्यार्थी म्हणून. आज कसं वाटतंय जेवायला आणि काय आणले डब्यात? <laughs> डब्यात काय आज बरंच बरंच काही दिसते. उपवासाचं दिसते, चपाती दिसते, भाजी चपाती संपली. <laughs> होय ना? छान वाटतंय ना?